शिक्षण क्षेत्रातील वेगवेगळ्या प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी दोन शिक्षक आमदारांनी पदयात्रा आंदोलनाला सुरुवात केली आहे. तब्बल सात दिवसांच्या पायी प्रवासानंतर ही पदयात्रा थेट शिक्षण मंत्री विनोद तावड़े यांच्या घरावरती धडकणार आहे. वर्षभरापूर्वी अनुदानासाठी पात्र ठरवल्या गेलेल्या शाळांना अजूनही अनुदान दिलं गेलं नसल्यानं त्यातील शिक्षकांना पगार मिळत नाहीये. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पोषण आहार आणि पाठ्यपुस्तकं उपलब्ध होत नसल्यानं परिस्थिती बिकट झाल्याची माहिती या आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
वर्षभरापूर्वी अनुदानासाठी पात्र ठरवल्या गेलेल्या शाळांना अजूनही अनुदान दिलं गेलं नसल्यानं त्यातील शिक्षकांना पगार मिळत नाहीयेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पोषण आहार आणि पाठ्यपुस्तकं उपलब्ध होत नसल्यानं परिस्थिती बिकट झाल्याची माहिती या आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनाही तिथल्या शासनाच्या सोयी आणि सवलती विनानुदानित आहेत म्हणून मिळत नाहीयेत. त्यामुळं या राज्यातलं प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, अगर सिनियर कॉलेजसुद्धा साडेतीनशे या राज्यामध्ये अशी आहेत की तिथल्यासुद्धा प्राध्यापकांना वेतन दिलं जात नाही, परिणामी विद्यार्थ्यांना सेवा सवलती मिळत नाहीत. त्यामुळे सध्या प्रक्षोभ फार मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभरात उठला आहे आणि त्याला.
तर अपंग समावेशित शिक्षकांचं समायोजन करा या आणि इतरही मागण्यांसाठी हे आंदोलन असल्याची माहिती आंदोलनाचं नेतृत्व करणारे अमरावती शिक्षक मतदारसंघाचे आमदार श्रीकांत देशपांडे यांनी यावेळी दिली.
I C T शिक्षक जे आहे त्या I C T शिक्षकांच्या लॅब आज ओस पडल्या आहे, धूळ खात पडल्या आहे. आपण एकीकडे संगणक युगाकडे चाललो म्हणून सांगतो आणि एकीकडे संगणक शिक्षकांना न्याय देत नाही. त्यांना देखील मानधन तत्वावर का होईना नियुक्ती दिली पाहिजे, यासाठीची पदयात्रा आहे. ही पदयात्रा विविध शिक्षण क्षेत्रातील समस्यांना घेऊन आम्ही चाललो आहोत. आम्हाला न्याय मिळेल अशी निश्चितपणे अपेक्षा आहे.
प्रतिनिधी Rohan Gawali, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.